G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
भिगवण यात्रा उत्सवाच्या मीटिंगमध्ये ज्येष्ठ नागरिकास तहसीलदार यांच्यासमोर धक्काबुक्की. इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील भैरवनाथ यात्रा उत्सवाच्या नियोजनासाठी शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी घेण्यात आलेल्या ग्रामसभेत जोरदार गोंधळ उडाला. तहसीलदार जीवन बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सभेत ज्येष्ठ नागरिक बाबा धवडे यांना काही तरुणांकडून मारहाण केल्याचा प्रकार समोर आला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ग्रामसभेत बाबा धवडे यांनी यात्रा सोहळ्यातील खर्चाबाबत शंका उपस्थित करत हा सोहळा धर्मादाय आयुक्तालयाच्या प्रशासकाच्या माध्यमातून पार पाडावा अशी मागणी केली होती. त्यांच्या या मागणीनंतर काही क्षणातच वातावरण तापले आणि बंद दरवाजामागील चर्चेपूर्वीच काही तरुणांनी त्यांना मारहाण केली. यावेळी वाद सोडवण्यास गेलेल्या काही आजी माजी पदाधिकाऱ्यांनाही धक्काबुक्की सहन करावी लागली. सभेचे अध्यक्ष तहसीलदार जीवन बनसोडे, धर्मादाय विभागाच्या प्रज्ञा कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे इत्यादी अधिकारी उपस्थित होते. मागील वर्षापासून तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली यात्रा कमिटीच्या माध्यमातून बँक खात्यातून खर्चाचे नियोजन केले होते. यंदाही अशीच पद्धत ठेवून दोन दिवसात देणगी संकलन करून नियोजन करण्याचे तहसीलदारांनी सांगितले होते. झालेल्या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासन या संपूर्ण प्रकाराची दखल घेईल का आणि यात्रा उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी गाव पुढारी आणि पोलीस प्रशासन काय उपाययोजना करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे यांच्यासमोर ज्येष्ठ नागरिकास मारहाण. G nine Marathi news चॅनलसाठी बबनराव धायतोंडे, भिगवण, इंदापूर.